निकटवर्तीय वाल्मिक कराडमुळे धनंजय मुंडे एकदा अडचणीत आले आहेत. त्यांचं मंत्रिपद सुद्धा गेलं आणि त्यानंतर आता दुसरा निकटवर्तीय कांचन साळवी याच्यामुळे सुद्धा धनंजय मुंडे अडचणीत येण्याची शक्यता निर्माण झालेली आहे आणि त्याला कारण सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. मराठा आरक्षणाचे आंदोलक असलेले Manoj Jarange Patil यांच्या हत्येचा कट रचल्याप्रकरणी जालना पोलिसांनी काल एका व्यक्तीला अटक केली आणि जेव्हा ते नाव समोर आलं तेव्हा मात्र सगळीकडे खळबळ निर्माण झाली, कारण ती व्यक्ती धनंजय मुंडेंच्या जवळची असल्याचं सांगण्यात आलं आणि ती व्यक्ती आहे कांचन साळवी. कांचन साळवी ही धनंजय मुंडे याचा यांचा पी ए असल्याचं सुद्धा बोलण्यात आलं आणि या सगळ्याच प्रकरणानंतर मुंडे पुन्हा एकदा गोत्यात येणार का या चर्चांना सुद्धा उधाण आलेलं आहे. आता असं म्हटलं जातं की कांचन साळवी हा धनंजय मुंडे यांचा पी ए आहे का, कारण Jarange Patil यांनीच आरोप केला होता की अमोल गरड आणि दादा खुणे यांच्याशी कांचन नावाच्या व्यक्तीचा थेट संबंध आहे. ही व्यक्ती धनंजय मुंडे यांची पी ए असल्याचा गंभीर उल्लेख Jarange Patil यांनीच स्वतः केला होता आणि याच आरोपामुळे खरं तर या प्रकरणामध्ये रंग चढला होता. जरांगे यांच्या म्हणण्यानुसार त्यांना संपवण्याचा कट रचला गेला होता आणि या प्रकरणामध्ये धनंजय मुंडे यांचा सुद्धा हात असल्याचं त्यांनी म्हटलं होतं. यानंतर मुंडे यांनी स्वतंत्रपणे पत्रकार परिषद घेतली आणि हे सगळे आरोप फेटाळले. स्वतः जरांगे पाटलांनी पत्रकार परिषद घेत असताना आपल्या हत्येची सुपारी धनंजय मुंडेंनी दिली असा आरोप केला होता आणि त्यानंतर मुंडेंनी त्यांना उत्तर दिलं होतं. या संपूर्ण प्रकरणाची सीबीआय चौकशी करा अशी मागणीच धनंजय मुंडे यांनी मुख्यमंत्री फडणवीसांकडे केली. यासोबतच आरोपींसह माझी आणि त्यासोबतच Manoj Jarange Patil यांची सुद्धा नार्को टेस्ट करा असं सुद्धा धनंजय मुंडे म्हटले होते. मात्र या प्रकरणामध्ये Manoj Jarange यांनी केलेले आरोप हे जास्त गंभीर होते. त्यांना जीवे मारण्याचा कट रचल्याप्रकरणी खरं तर त्यांनी चौकशीची मागणी केली होती आणि त्यानुसारच गोंदी पोलिसांनी गेवराईमधून अमोल खुणे आणि त्यानंतर विवेक उर्फ दादा गरड या दोघांनाही अटक केली. कोर्टाने या दोनही आरोपींना पाच दिवसाची पोलीस कोठडी सुनावली होती आणि या दोन आरोपींपैकी अमोल खुणे हा Manoj Jarange Patil यांचा समर्थक असल्याचं सुद्धा सांगितलं गेलं. त्यानंतर काल रात्री अजून तिसऱ्या व्यक्तीला अटक केली आणि ही तिसरी व्यक्ती निघाली कांचन साळवी. काल रात्री उशिरा जालना पोलिसांनी कांचन साळवी याला चौकशीसाठी पहिल्यांदा ताब्यात घेतलं. त्याची चौकशी केल्यानंतर या संपूर्ण प्राथमिक चौकशीमध्ये त्याची भूमिका स्पष्ट झाली आणि त्यानंतर पोलिसांनी त्याला अटक केली. आता साळवी कोण आहे तर साळवी हा beed जिल्ह्यातला रहिवासी आहे. धनंजय मुंडे यांच्या जवळचा असल्याचं म्हटलं जातं. इतकंच नाही तर कांचन साळवीचे आणि धनंजय मुंडेंचे काही फोटो सुद्धा सोबत आहेत. धनंजय मुंडे यांच्या वतीने काही ठिकाणी त्यांनी काम बघितलं असं सुद्धा सांगितलं गेलं. कांचन साळवीचा स्वतःच्या बचावासाठी आता खुलासा सुद्धा आला. त्याचं असं म्हणणं आहे की मी अमोल खुणे याला ओळखतो, पण दादा गरड याच्याशी माझा कुठलाही संबंध नाही. उलट दादा गरड मलाच काही रेकॉर्डिंग देण्याच्या बदल्यात पैसे मागत होता. गरड साहेब आणि माझा अर्थार्थी संबंध नाही.
जे काही चौकशीमध्ये असेल ते मी होऊ देईन, नार्को टेस्ट असेल तर त्याला सुद्धा मी पूर्णपणे सामोरं जायला तयार आहे असं सुद्धा त्याचं म्हणणं आहे. आता या अटकेमुळे पोलीस तपासामध्ये अमोल खुणे, गरड आणि आता साळवी या तिघांच्या संबंधाची सुद्धा चौकशी होईल. यांच्यामध्ये खरंच बैठक झाली का, या बैठकीमध्ये काय आलं, या तिघांचे स्टेटमेंट एकमेकांशी जुळतायत का, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मिळणार. दरम्यान कालच माध्यमांसमोर येऊन साळवी याने या संपूर्ण प्रकरणामध्ये आपला जबाब सुद्धा दिलेला होता आणि एक प्रकारे खुलासा करण्याचा प्रयत्न केला होता. त्यामुळे साळवी खरंच खरं बोलतो का हे सुद्धा आता बघावं लागणार आहे. पण या संपूर्ण प्रकरणामध्ये खरं तर सर्वाधिक टीका किंवा सर्वाधिक कदाचित ज्यांची चर्चा होणार आहे ते Dhananjay Munde असणार आहे. कारण वाल्मिक कराड या त्यांच्या समर्थकामुळे Dhananjay Munde आधीच अडचणीत आले होते. सुरुवातीला त्यांनी ते संबंध मान्य केले आणि त्याच्या पुढे सगळं काय झालं, संतोष देशमुख हत्या प्रकरणामध्ये काय झालं, धनंजय मुंडेंना कसं मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा लागला हे संपूर्ण महाराष्ट्राने बघितलं. मात्र त्यानंतर Manoj Jarange Patil यांनी इतके गंभीर आरोप केलेले आहेत, हत्येचा कट रचल्याचे आरोप केलेले आहेत आणि धनंजय मुंडेंनी पत्रकार परिषद सुद्धा घेतली, माझा कुठलाही संबंध नाही असं म्हटलं आणि त्या सगळ्यानंतर खरं तर कांचन साळवीला अटक होणं, हे सगळे कोण आता एकमेकांशी जुळणार का आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पोलीस तपासामध्ये नेमकं काय सिद्ध होणार हे सगळं बघणं खूप महत्त्वाचं ठरणार आहे. तुम्हाला काय वाटतंय कमेंट बॉक्समध्ये व्यक्त व्हा आणि त्यासोबतच सकाळला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.